गुंजारव भ. श्री. पंडित. प्राध्यापक भ. श्री. पंडित, जन्म एकोणावीसशे सहा, हे नागपूर विद्यापीठात मराठी विभागाचे प्रमुख होते. पिचलेला पावा, सुवार आणि रस इत्यादी त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. या कवितेत स्वतः मधमाशाच बोलत आहेत. त्या काय सांगतायत ते आपण बघूयात. फुलाफुलातून दलादलातून प्रत्येक क्षण वेचीत मधुकण आम्ही वणवण करीतो वणवण. सहकाराने श्रमविभाजनाने करीतो साऱ्या समान कार्य. आम्ही संगी वसतो संधी राज्य आमुचे मोहळ साचे. मधूंचा संचय करीतो अक्षय मेणांचे थर रचितो सुंदर सेवा तत्पर आम्ही नागर. करी कुणी जर चाल आम्हावर तर मग आम्ही लाही लाही होऊन उठतो, धावत सुटतो, त्यासी डसतो आणि शासतो. जाय अकारण एकही न क्षण अविश्रांत श्रम अविरम उदयम. यावीत जीवन म्हणजे जीवन करिता गुणगुण आम्ही अनुदिन. करिता गुणगुण करितो नर्तन करिता नर्तन करितो गुणगुण. <laughs> मधमाशांची ही छान अशी कविता छान आहे बरं का. मधमाशांनी स्वतःच या कवितेत आपल्याला त्यांच्याबद्दल सांगितले आहे. किती छान वाटते कविता ऐकायला. तुम्हाला कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.